श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
ताई आपल्याला नाव सांगायचंय?
नाही, नाव नाही सांगायचं.
हा, आपण कुठे राहता?
नाही, ते पण नाही सांगत मी काही.
ठीक आहे, ठीक आहे ताई. तुम्ही अनुभव शेअर करणार आहात?
हो हो, अनुभव शेअर करायचा आहे.
कोणत्या दादांचा अनुभव आला ताई?
अजित दादांचा.
ठीक आहे. काय अनुभव आला ताई तुम्हाला?
आता पाच सहा महिने झाले माझ्या मुलांचे टॉन्सिल दुखत होते.
हं.
तर डॉक्टरांनी सांगितलं होतं ऑपरेशन करावं लागेल म्हणून.
हं.
तर मग मी ग्रुपला जॉईन होते, तर मग मी दादांना कॉल केला, म्हणलं सेवा घ्यावा.
हां हां.
तर दादांनी हनुमान बाहुक स्तोत्राची सेवा दिली होती.
बर.
तर ते म्हणले त्याची सेवा आणि त्याचं तीर्थ त्याला द्या.
बर.
आणि गुरुचरित्राचं पारायण पण करायला लावलं होतं.
किती पारायण करायला सांगितले?
त्यांनी पाच सांगितले होते, पण माझ्याकडून झाले नाही सगळे.
बर.
पण हनुमान बाहुक स्तोत्र सेवा करांनी ती बरीचशी केली. काही एकवीस दिवस झाली, कधी एक अकरा दिवस झाली, अशी करीतच राहिली मी एक महिनाभर जास्त केली.
हं. मग ताई मला सांगा, टॉन्सिल दुखायला लागल्यानंतर मुलांना खूप ताप येतो.
हो, ताप म्हणजे त्याला चक्कर पण येत होता.
मग हो, मग अशा वेळेला तुम्ही मुलांना दवाखान्याला नेला नाही?
नेलं होतं ना, दवाखान्यात नेलं होतं. मग डॉक्टरांनी सांगितलं होतं सध्या गोळ्या घ्या आणि मग त्याला सुट्ट्या लागल्या का ऑपरेशन करावंच लागेल, उन्हाळ्यात करावं लागेल म्हणले होते.
बरं बरं.
म्हणजे थंडीच्या दिवसात दुखत होते ना, आणि शाळा चालू असल्यामुळे मग डॉक्टर म्हणले होते सध्या गोळ्यावरती भागून जाईल आणि उन्हाळ्यात करावंच लागेल असं म्हणले होते.
हं, हं. हं. बरं.
आणि मग आम्ही उन्हाळ्यात तयारी केली, म्हणजे मी ही सेवा केली सगळी, दादांकडून सेवा घेऊन सेवा केली.
हं. हं. हं.
आणि नंतर मग आता घरच्यांनी पण मग ते म्हणले, म्हणजे त्यांचं काय असं विश्वास बसून मी हे केलंय आणि ते आता जावं लागणार, ऑपरेशनची गरज नाही असं काही त्यांना, म्हणजे मी त्यांना सांगितलंच नाही पण.
हं. पटलं नाही, पटलं नाही त्यांना.
हो, मग मी तयारी केली आम्ही आणि आम्हाला जायचं होतं.
ऑपरेशनला.
तर हो, आणि मग त्या डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्ही काय करा, येताना रक्ताचा रिपोर्ट घेऊन या, रक्त चेक करा.
बरं, हां.
मग आम्ही इथं आम्ही राहतोय तिथल्या डॉक्टरांना सांगितलं रक्त चेक करायचं म्हणून. तर ते घरी आले, तर मग ते म्हणले रिपोर्ट पाहू द्या मला.
हं, हं. हं.
त्यांनी पाहिले रिपोर्ट, तर ते म्हणले मग ऑपरेशनची गरज नाहीये, तुम्हाला कोणी सांगितले एवढी,
हं. अरे वाह! हां. बरं.
तुम्ही एवढं कवळ्या वयात ऑपरेशन कशाला करता, आणि आपण अजून दोन डॉक्टरला हे रिपोर्ट टाकू, तुम्हाला ते काय सांगते ते ऐका.
हं. हं.
आणि मग त्यांनी पुन्हा दोन डॉक्टरला टाकले.
हां.
मग ते डॉक्टर इथं आले, मग त्यांनी परत चेक करायला नेलं आम्ही इथं दुसऱ्या डॉक्टरांकडं.
हां.
तर त्यांनी मग ते मशीनद्वारे त्याचे नाकाचे घशाचे सगळे चेकअप केले, कानाचे ते.
बरं, बरं. बर.
तर ते म्हणले काहीच नाहीये, थोड्या गोळ्या आणि एक त्याला स्प्रे देऊन टाकू म्हणले, यातच राहून जाईल.
हां. किती छान ताई, ऑपरेशन तुमचं टळलं.
तर म्हणजे सगळे स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आणि दादांची पण कृपा, ते माध्यम म्हणजे आपले एक माध्यमच स्वामींनी पाठवलेले.
घरच्यांना हो. पण हो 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 माध्यम दादा एक माध्यम होते ताई. घरच्यांचा विरोध असताना सुद्धा तुम्ही केला. घरच्या लोकांना हे पटलेलं नाहीये.
हो हो.
तुम्ही काय सेवा करू
आणि ते पण सगळं मी हे असे म्हणजे हे सगळे सेवा ते म्हणजे मी अशा चोरूनच करायची.
धाडस केलं नाही, खरंच तुम्ही किती धाडस केलात आणि मुलाचं ऑपरेशन तुम्ही टाळलात.
आणि ताई अजून मला छोटे मोठे तर खूप अनुभव त्यात म्हणजे असे घरात
हां. ताई तुम्ही शेअर काय केला नाही आतापर्यंत?
शहरामध्ये मला करायचे होते, पण ते मध्येच मग ते कसं आता त्या दुसऱ्या ताईंचा नंबर मग ते बंद झाल्यामुळे मग मी पण मध्ये असे येत नाही.
मी आता आता तुम्ही सांगितलेला टॉन्सिलचा अनुभव आज शेअर करते. उद्या परत तुम्हाला कॉल करते, मला दुसरा अनुभव शेअर करा, चालेल?
मी करीन कॉल तुम्हाला. <laughs>
हो हो ठीक आहे, तुमच्या वेळेत करा मला कॉल.
नाही आता ना दादांकडून मी पुन्हा सेवा घेतली, आता तो अनुभव आला का मग मी त्यावेळेस पुन्हा शेअर करेन.
हो ठीक आहे ते ठीक आहे. हा तुमचा आता मला सांगा, इतर महिला सेवेकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
माझं असं म्हणणं आहे की दादा सेवा देतात, ती सेवा आपण मनापासून करावी, विश्वास ठेवावा, म्हणजे विश्वास ठेवून सेवा करावी, आपल्याला त्यात यश येतोच.
हम्म, हे महत्वाचं. हो हो येतच आहे. आता काही घरचे लोक तुम्हाला काय म्हणतात?
हा. नाही असं आता बाकीच्या घरच्या लोकांचं कसं असतं, आता देवावरती एवढं म्हणजे जास्त हे नसतं, पण मग माझा लहानपणापासून विश्वास आहे, कारण मी सातवी आठवीला असताना श्री स्वामी समर्थ हा शब्द मी न्यूजपेपरमध्ये वाचला होता. मला महाराज कसे आहेत काय आहेत काहीच माहित नव्हतं, पण तेव्हापासून मला महाराज आहेत हे म्हणजे असं कळलं होतं.
हो. हां हां.
आणि मग माझा विश्वास बसतच गेला आणि मला जसा माझा विश्वास बसत जाईल ना तसं तसं मला पुढं पुढं अनुभव येत राहिले. आणि आम्ही गावाकडून स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिराजवळ राहायला आलो मग
हम्म, हम्म, हम्म. आणि ते दादांच्या ग्रुपवरचे तोडगे पण करता ना तुम्ही?
म्हणजे मा तोडग्यांचे तर खूप अनुभव येतात. मी कित्येक जणांना ह्या याच्यातले म्हणजे ग्रुपवरचे अनुभव सांगते ना, तर अनुभव येतात.
हां. हम्म, हम्म. ठीक आहे, ते सांगत जा. आता तुमचा अनुभव आम्ही शेअर करतो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद ताई.